छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या उबाठा आमदार अनिल परब यांच्या वक्तव्याचे आज विधान परिषदेत संतप्त पडसाद उमटले. मंत्री नितेश राणे यांनी अनिल परब यांना सभागृहात फैलावर घेत चांगलेच धारेवर धरले.
कोणासाठी यांच्या फोन आणि ह्यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यात आणि यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब, आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
संभाजी महाराजांबरोबर स्वतःची तुलना करणारा अनिल परब यांच्या छळाची व्याख्या काय, असा थेट सवाल करत सत्ता असताना लोकांचा छळ करणाऱ्या, लोकांची घरे तोडण्याची तक्रार करणाऱ्या केंद्रीय मंत्र्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना अटक करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव आणणाऱ्यांचा छळ कसा होईल? का कुणाचा कोण छळ करत नाही? त्यामुळे स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराज यांच्यासोबत करणाऱ्या अनिल परब यांनी शिवभक्तांची माफी मागावी, अशी मागणी यावेळी विधान परिषदेत केली. दरम्यान यावेळी सत्ताधारी भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्ष यांच्या आमदारांनी सुद्धा अनिल परब यांच्या वक्तव्याचा निषेध करत अनिल परब यांना निलंबित करण्याची मागणी केली. या संपूर्ण गदारोळात सभापती राम शिंदे यांनी 3 वेळा कामकाज तहकूब केले.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे. अहो, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी, हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बस.
हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी?
मंत्री महोदय, खाली बसा.
काय
मंत्री
हा स्वतः लोकांची घरं तोडण्यासाठी हे तक्रारी करतात. हा केंद्रीय मंत्र्यांना अटक होण्यासाठी यांच्या फोन आणि ह्यांचा छळ झालाय. अध्यक्ष महोदय, यांची सत्ता असताना हे लोकांची छळ करायचे, लोकांची घरं तोडण्यात आणि यांची तक्रारी द्यायचे आणि ह्यांचा कुठला छळ झालेला आहे? हे छळ करणाऱ्यापैकी आहे ते लोक. हे कुठल्या संभाजी महाराजांना तक्रार करतात?
अनिल परब, आपण बोला.
हे लोकांचे छळ करणार.
कोण आहे सांगणार आहे?
आपण बोला.
हे कोण सांगणार आहे? बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
अनिल परब, आपण बोला.
अरे कोण आहे हे? कोण आहे हे? कोण आहे?
सभागृहाचं कामकाज 10 मिनिटासाठी तहकूब करण्यात येत आहे.